नमस्कार बालभारती मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत भारताचे संविधान, जे आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिले आहे. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र. बालमित्रांनो, तुम्हाला हे भारताचे संविधान कसे वाटले हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. ज्या वेळेस आपण सकाळी शाळेमध्ये जायचो, सकाळची प्रार्थना झाल्याच्या नंतर, जनगणमन झाल्याच्या नंतर हे संविधान देखील आपण बोलायचो. एक आठवण म्हणून तुमच्यासोबत शेअर केलं आहे.